आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI बँकेच्या 45 कोटी खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही जर का स्टेट बँक ऑफ इंडियाचे खातेधारक असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक SBI ने आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी एक अलर्ट जारी केला आहे. मागील काही दिवसात ऑनलाईन व ऑफलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सायबर गुन्हेगार म्हणजे हॅकर खातेदारांच्या फसवणुकीसाठी वेगवेगळे मार्ग शोधत असतात. या बाबतीत सर्व बँकांकडून देखील आपल्या खातेदारांना वेळोवेळी सावध केले जाते. देशातील सर्वात मोठ्या बँकांपैकी एक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व खातेधारकांना नेहमी अपडेट राहता यावे यासाठी नवनवीन सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न करत असते. सायबर चोरट्यांपासून म्हणजेच हॅकरपासून सुरक्षित राहण्यासाठी ग्राहकांनी देखील बँकेच्या सूचनांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा मोठे नुकसान देखील होऊ शकते. अशातच देशातील सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटना लक्षात घेता भारतीय स्टेट बँकेने एक महत्त्वाची अपडेट जारी केली आहे, जेणेकरून खातेधारक फसवणुकीपासून सावध आणि सुरक्षित राहू शकतील. SBI बँकेने सांगितले की आम्ही खातेदारांना फक्त दोन सिरीजच्या क्रमांकावरूनच कॉल करतो. भारतीय स्टेट बँकेने त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी एक पोस्ट करून म्हणजे एक ट्विट करून सांगितले की SBI संपर्क केंद्र खातेदारांना फक्त 1600 म्हणजे 1600 आणि 140 ने सुरू होणाऱ्या नंबरवरूनच कॉल करते. जर का तुम्हाला 1600 किंवा 140 नंबरने कॉल आला तर समजून घ्या की तो स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत संपर्क केंद्रावरून कॉल आला आहे. जर तुम्हाला या दोन सिरीज नंबर व्यतिरिक्त इतर कोणत्याही नंबरवरून SMS call आला आणि कॉलर स्वतःला SBI बँकेचा अधिकारी, कर्मचारी किंवा प्रतिनिधी म्हणून सांगत असेल तर सावध व सतर्क राहा. आपली किंवा आपल्या बँक खात्यासंबंधित माहिती कुणालाही देऊ नका, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जानेवारी 2025 मध्ये बँका आणि वित्तीय संस्थांना केवळ 1600 सिरीजच्या नंबरवरूनच कॉल करण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे खरे फेक व बनावट कॉल ओळखता येतील व तसेच 140 म्हणजे 140 सिरीज केवळ मार्केटिंग आणि प्रमोशनल कॉलसाठी वापरली जाते. SBI बँकेने म्हटले की +91 1600 ने सुरू होणाऱ्या कॉलची भीती बाळगण्याची गरज नाही. हे कॉल पूर्णपणे सुरक्षित आणि सत्य आहे. तसेच कुणाचीही सायबर फसवणूक झाल्यास तत्काळ जवळच्या SBI बँकेच्या शाखेत जाऊन तक्रार करा किंवा केंद्रीय गृह मंत्रालयाचा हेल्पलाईन नंबर 1930 वर संपर्क साधून आपली तक्रार दाखल करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.